सुप्रिया जगताप उभा आहे, त्यांना आपण मतदान केलं तर काय भावना आहे तुमच्या?
खरं म्हणजे मी आज जनतेला नम्रपणे आव्हान करतो, कारण आता आपण या प्रिमायसेसमध्ये आहे, बूथ बूथवर आहे, त्यामुळं आज प्रचाराची यंत्रणा काल रात्रीपर्यंत संपलेलीच आहे. परंतु मी नम्रपणे आव्हान करतो सर्व जनतेला की जी आमची मंगळवेढ्याची जनता सर्व सुज्ञ जनता आहे, त्यामुळे शंभर टक्के आतापर्यंत आमच्या पाठीमागं राहिलेलीच आहे आणि मलाही खात्री आहे की या ठिकाणी आज मी लोकांना आव नम्रपणे आव्हान करतो की जास्तीत जास्त आपल्या मंगळवेढ्याचा विकास करण्यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं नम्र आव्हान करतो.
अ, की आता म्हटलं पाठीमागे म्हणण्यात येत होतं की अ, समाधान आवताडे हे अ, कुठंतरी अ, घरचे संबंध पाळतील वगैरे असं म्हणण्यात होतं, पण आता कुठं तर असं वाटतंय का तुम्हाला?
आजपर्यंत आता आज मतदानाचा दिवस आहे आणि हा लोकशाहीचा आनंदोत्सव आहे आज, त्यामुळे आपण अशा ज्या गोष्टी आपण बोलता ते कालपर्यंत आम्ही त्याला उत्तर दिलेले आहेत आणि त्याची उत्तर तुम्हाला आता नक्कीच आजच्या पेटीत शंभर टक्के ते आज बंदिस्त होतील आणि उद्या आमच्या गुलालानंच तुम्हाला उत्तर देऊ.
पंढरपूर आणि मंगळवेढाचा पण गुलाल एकदाच लागणार.
दोन्ही गुलाल आमची पंढरपूर नगरपालिका आणि मंगळवेढा नगरपालिका हे आमची शंभर टक्के गुलाल लागेल.
मतदारांना आव्हान काय करतात?
मतदारांना नम्रपणे आवाहन करतो की आपल्या शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त लोकांनी आपण मतदान करावं ही नम्र आवाहन करतो.